प्रशासन इथं आल्याच्या नंतर त्यांनी तो गड्डा दाबला, पण त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावर असा बहिष्कार टाकला. दहा दिवस त्यांनी आम्हाला असं केलं होतं की गावात जाण्या येण्याची बंदी केली होती. किराणा सामान बंद, चक्क्या बंद, पाणी बंद, सगळं बंद केलं होतं. मग त्याच्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो पोलीस स्टेशनला, तर पोलीसवाल्यानं आमचा गुन्हा नाही दाखल केला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं सर्व काही चालू होईल. आम्ही म्हटलं ठीक आहे बाबा, वातावरण आम्हाला खराब करणं नव्हतं गावचं. आम्ही त्याच्यात बी शांतता धरून सनी ते गावात येऊन त्याने एक बैठक घेतली, त्यांनी ते चाली केलं. त्याच्यानंतर एक महिना त्यांनी आम्हाला आबाद राहू दिलं. त्याच्यानंतर त्यांनी रातोरात दोन अडीचच्या सुमारामध्ये बौद्ध व्यवहारासमोर जिथं जो गड्डा खोदला होता त्याच गड्ड्यावर त्यानं छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा बसवला. तेव्हापासून सनी आम्ही प्रशासनाकडे जाऊ जाऊ खूप दमलो, पण त्यांनी आमची दखल नाही घेतली. झाले सहा महिने झाले, वीस जानेवारीपासून आम्ही लढतोय, तेव्हा त्यांनी आमची आजपर्यंत काही दखल घेतली नाही प्रशासनानं. पूर्ण प्रशासन या रावसाहेब दानवे त्यांच्या अंडरखाली काम करतंय. म्हणजे हे गरिबाची जर दखल नाही घेत तर हे प्रशासन चालतं कशाला? आमचं म्हणणं ह्या प्रशासनावर पूर्णवर कारवाई करण्यात यावं. हे प्रशासन गरिबाचं नाही, मालदाराचंच घर हे. याच्यामध्ये योगेश पाचरम गाडे सुसर आहे एक तंटामुक्त अध्यक्ष न एक उपसरपंच आहे. या तीन माणसांना गावामध्ये जातीवाद निर्माण केलेला आहे आणि त्यांना भरपूर काही ठिकाणी जागा होती, पण त्यांनी आमच्या बौद्ध पुढं निस्ता जातीवाद निर्माण करण्यासाठी त्यांनी तो पुतळा बसवला. तर आता आमचं असं म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबाला की तुम्ही एवढीच विनंती करा की हे जर गरिबाची दखल नाही घेत तर यांच्यावर कारवाई करा. आमची ही गरीब जनतेची तुम्हाला खूप खूप मेहरबानी करून आणि विनंतीची विनंती करतोय की यांच्यावर तुम्ही दखल घ्या. हे पूर्ण किरण बिडवे झाले, पोलीस स्टेशन बीडीओ झाला आणि तहसीलदार झाले, कलेक्टर झाले, हे पूर्ण प्रशासन पूर्ण दानवेच्या हाताखालचं आहे. हे आमचे गरिबाचं नाही. हे प्रशासन गरिबाचे मायबाप हे म्हणतात, पण प्रशासन गरिबाचा मायबाप नाही. हे पूर्ण मालदाराचा मायबाप होऊन बसले. हे खाण्यासाठी फक्त त्यांना साध्यत आहे आणि गरिबांना कोणाकडे रडत जायचं हे काही ग आम्हाला काही माहिती नव्हती, पण यांनी आम्हाला तो टाईम आणलाय गावामध्ये. त्याच्यासाठी सांगते मुख्यमंत्री साहेबाला सांगते मी की आमच्याकडे दखल घ्या आणि आमची एवढी विनंती आहे की आम्हाला काहीतरी याच्यामध्ये न्याय द्या आणि यांच्यावर या प्रशासनावर पूर्ण कारवाई करण्यात यावं. जय भीम माझा.